बऱ्याच महिलांना असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी आपल्याला घरी बसल्या बसल्या दीड हजार रुपये दिले, तर खुश नका होऊ, कारण तुम्ही बऱ्याचशा बाया भावांना नाराज केलेला आहे की तुझं आता आम्हाला काही नको, आम्हाला मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण केलेली आहे आणि महिन्याला दीड हजार रुपये टाकणार आहे. तर तो किती दिवस टाकणार आहे आणि त्याचे नियम वाचले का तुम्ही? नियम वाचून बघा की त्याच्यात काय काय नियम लिहिलेले आहेत. तर तुम्ही त्या पद्धतीनं फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पैसे भेटतील, नाहीतर मैत्रिणींनो हातचं पण गेलं आणि पदरचं पण गेलं, तुम्हाला काहीच भेटणार नाही. आता भाऊ पण म्हणून मुख्यमंत्र्याकडे जा. रक्षाबंधन आली, सांभाळून राहा, कारण सरकारी काम आणि बारा महिने थांब, पण भाऊ आपला कायमस्वरूपी आपल्यासोबत राहणार आहे. तर भावाला असं नाराज करू नका. लाडकी लाडकी करून त्यांनी आपल्याला डोक्यावर बसून घेतले, हरभऱ्याच्या झाडावर चढवले, दणकन आपटल्यावर आपलं कसं होईल, त्याच्यामुळं सांभाळून राहा. मला तरी असं वाटतं त्यांच्यावर काही भरोसा ठेवू नका, कारण बऱ्याचशा बायकांनी फॉर्म भरले, ओ टी पी आली, सगळं खरं आहे, पण त्या फॉर्ममध्ये बरेचशा असे अटी आहेत. तर एकही असं नाही वाटत की एकही महिलांचा फॉर्म पूर्ण झाला असेल. बऱ्याचशा महिलांचा रिजेक्ट झालेला आहे फॉर्म आणि मला तरी वाटत नाही ओ टी पी आला म्हणून आनंद होऊ नका, खुश होऊ नका. भावाला सॉरी म्हणा, आपल्या भावाकडूनच ओवाळणी घ्या. <laughs>